काँग्रेस नेते rahul gandhi यांनी किसान न्याय गॅरंटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 5 महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. त्याच्यावर पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिले ते असं बोलले की आम्ही हमीभाव कायदा लागू करू, अर्थात MSP कायद्याला आम्ही कानुनी दर्जा देऊ. आता सध्या भाजपकडे शेतकरी ती मागणी करतायत, भाजप देत नाहीये. भाजप न देण्याची कारणं काय हे कमेंट्समध्ये सांगा, मी काही कारणं सांगतो. कुठलंही सरकार असो तर ते म्हणतंय की हमीभाव कायदा देत असताना जागतिक बाजारपेठेमध्ये जो भावच नसेल तर तो भाव आम्ही कसा देणार, त्याच्यामुळे सरकार तोट्यामध्ये जाऊ शकतं. त्यानंतर व्यापाऱ्यांवर आपण बंधनं घालू शकत नाही की तुम्ही याच दरामध्ये खरेदी करा, व्यापाऱ्यांनी खरेदी केली नाही तर सरकारला खरेदी करावं लागेल. असे वेगवेगळे पैलू त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे कुठलंही सरकार म्हणजे कुठलंही महासत्ता सरकार असलं तरी सुद्धा ते असा हमीभाव कायदा लागू करू शकत नाही, असं भाजपचं एकंदर म्हणणं त्या ठिकाणी येतं. त्यामुळं ते हमीभाव कायदा लागू करत नाही. आता काँग्रेसची अवस्था मरता क्या ना करता अशी झालेली आहे. त्यामुळं आपल्याला माहिती आहे, पूर्वी नितीन गडकरी साहेब म्हणायचे की आम्हाला इतका विश्वास होता की आम्ही सत्तेत येऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला लोक म्हणायचे करा ना घोषणा, तुमचं काय जातंय. तशा पद्धतीनं हे जे काँग्रेसवाले आहेत आता हे घोषणा करायला लागलेत का? कारण की हमीभाव कायदा आम्ही लागू करू म्हणतात, मग 2004 ते 2014 तुम्ही काय केलं, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही सुद्धा हे जे हमीभाव कायदा सरकार लागू करू म्हणजे काँग्रेस सरकार जर आलं तर आम्ही लागू करू असं म्हणतायत, याच्यावर तुम्ही कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. दुसरा मुद्दा, ते असं म्हणाले की जो पीक विमा आहे त्या पीक विम्यामध्ये आम्ही बदल करू आणि 30 दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यात नुकसान भरपाई टाकू. तर याच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही. काँग्रेस आणि भाजपमधला फरक आपल्याला माहिती आहे, तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये व्यक्त व्हा की हे चुनावी जुमले तर नाहीत आधीच्या सरकारसारखे, की जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणायचे की आम्ही जो हमीभाव कायदा लागू करू किंवा उत्पादन खर्चाच्या आधारित 50% हमीभाव शेतकऱ्याला मिळेल, अशा पद्धतीची तरतूद केली. 10 वर्ष सरकार येऊन झाली, त्यांनी ती तरतूद केलेली नाही. त्यामुळे हा सुद्धा जुमला आहे का असा आम्हाला त्या ठिकाणी प्रश्न येतोय. त्यानंतरचा आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि ती कर्जमाफी देण्यासाठी एक आयोग निर्माण करू. ठीक आहे, काँग्रेस सरकार आलं तर ते कर्जमाफी करतील किंवा तो आयोग निर्माण करतील. त्यानंतरची एक महत्वाचं त्यांनी सांगितलं आहे की कृषी सामग्री जी आहे GST मधून आपण त्याला वगळू आणि GST मधून वगळण्यासाठी आमचं सरकार प्रयत्न करेल किंवा आमचं सरकार आल्यानंतर जी शेतमालावर किंवा शेतीच्या निवष्टीवर GST लावण्यात येते ते GST संबंधात आम्ही त्या ठिकाणी GST मागं घेऊ. आता हे काँग्रेस सरकार आल्यानंतरच्या गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयात निर्यात धोरण जे आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू किंवा शेतकऱ्याला जास्तीत जास्त नफा मिळेल यासाठी आपण प्रयत्न करू, असे rahul gandhiच्या त्या 5 घोषणा मी तुम्हाला सांगितल्यात. तर या आयात निर्यात धोरणामध्ये या संदर्भात जे 3 कृषी कायदे आणले होते त्यापैकी एक कृषी कायदा हा हेच सांगत होता की शेतकऱ्यांना कायद्याचं अनुष्ठान अधिष्ठान मिळणार आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला एक चांगला त्या ठिकाणी आयात निर्यात धोरणामध्ये सरकारचा हस्तक्षेप कमी होणार आहे, अशा पद्धतीचा कायदा होता. तो भाजपनं प्रयत्न केला होता, परंतु त्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला. आज काँग्रेस त्याच दिशेनं जाताना दिसतंय. काँग्रेस काय म्हणतंय की आयात निर्यात धोरणाच्या ते डोळ्यासमोर ठेवून, शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही प्रयत्न करू. शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर ठेवून प्रयत्न करायचे म्हणजे त्याच दृष्टीने तुम्ही चाललेत हे त्या ठिकाणी स्पष्ट होतंय. या 5 घोषणा ज्या rahul gandhiंनी केल्यात याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.